भारतातला बेस्ट फॉरेक्स इंटरनॅशनल कार्ड, सर्वोत्तम ट्रॅव्हल क्रेडिट कार्ड. हे तुम्ही जर सहा महिने अगोदर इंटरनॅशनल ट्रॅव्हल करायचा विचार करत असाल तर एक चांगला international credit card would have made a sense for you. So माझ्याकडे आता दोन फॉरेक्स कार्ड्स आहेत आणि त्यांना घेण्याआधी मी पंधरा फॉरेक्स कार्ड्सची तुलना केली आहे. सो बेसिकली त्या सगळ्या अनालिसिसवर I will recommend you the best forex card. आता यार, एक बेस्ट इंटरनॅशनल फॉरेक्स कार्ड बघायसाठी आपल्याला सरकारचे लेटेस्ट रूल्स अनालाइज करावे लागतील, जिकडे गव्हर्नमेंटने म्हणजे सरकारने सगळ्या फॉरेन ट्रान्झॅक्शन्सवर वीस टक्के टी सी एस म्हणजे टॅक्स कलेक्टेड सोर्स कापलं जाईल असा नियम काढलाय. आता ही अनाउन्समेंट या टाइमच्या बजेटमध्ये अनाऊन्स झालेली, बट ह्याच्या अनाउन्समेंट नंतर खूप लोकांनी अपोज केलंय आणि बजेटच्या इमिजिएट नंतर गव्हर्नमेंटकडून हे क्लॅरिफिकेशन पण आली आहे की वीस टक्के टी सी एस जे आहेत ते डेबिट कार्ड्सवर इन्क्लुडिंग फॉरेक्स कार्ड्स त्याच्यामध्ये सात लाखांची लिमिटपर्यंत नाही लागणार. आता याचा अर्थ असा आहे की तुम्ही जर तुमच्या फॉरेक्स कार्डमधून सात लाखापर्यंतचा खर्च करता तर त्यावर अजिबात टी सी एस नाही लागणार. बट गव्हर्नमेंटने काही वेळानंतर ह्या सात लाखाच्या लिमिटला पण रिलॅक्स केलं होतं फॉरेक्स कार्डसाठी आणि ॲज ऑफ नाव फॉरेक्स कार्ड्सला पण कोणती लिमिट नाही आहे. तुम्ही केवढी पण अमाऊंट स्पेंड करू शकता विदाउट एनी टॅक्स इम्प्लिकेशन. पण इथे मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छिते की जस्ट because तुमच्या स्पेंडिंगवर कोणतेही टॅक्स इम्प्लिकेशन्स नाही आहेत, ह्याचा अर्थ असा नाही आहे की टॅक्स डिपार्टमेंट तुमचे ट्रान्झॅक्शन्स ट्रॅक नाही करत आणि all of your transactions are tracked by tax department. Just you know की तुमची स्पेंडिंग तुमच्या इन्कमने मॅच केली पाहिजे, म्हणजे तुम्हाला नोटीस पण येऊ शकते. आता तुमच्या डोक्यामध्ये असं विचार येत असेल की यार, हे टी सी एस डेबिट कार्डवर पण नाही लागत आहे आणि क्रेडिट कार्ड्सवर पण नाही लागत आहे. I mean, एक वेगळा कार्ड म्हणजे फॉरेक्स कार्ड घेण्याची काय गरज आहे, जेव्हा मी माझ्या डेबिट किंवा क्रेडिट कार्डवर इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शन सिम्पली जाऊन ऑन करू शकते? म्हणजे this is a fair question. मला पण हा प्रश्न आला होता, बट ह्यासाठी परफेक्ट सोल्युशन काढले मी. त्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि I am sure की मेजॉरिटी ट्रॅव्हल नीडसाठी हा सोल्युशन तुमच्यासाठी परफेक्ट असेल. जर आपण आज forex cards versus debit credit कार्डबद्दल बोललो तर फॉरेक्स कार्डचे बरेच ॲडव्हान्टेजेस आहेत. सर्वात पहिला पॉईंट असा येतो की दोन्ही डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डमध्ये सर्वात जास्त फॉरेक्स मार्कअप फीज लागते, म्हणजे it could be as high as four point five percent आणि फॉरेक्स कार्डच्या केसमध्ये it is either zero or very low. आज मी तुम्हाला जो कार्ड रेकमेंड करेन त्याच्यामध्ये झिरो मार्कअप फीज आहे. दुसरा म्हणजे most of the debit card charges one to two percent conversion currency charges in addition to this markup fees, but forex कार्डच्या केसमध्ये हे फीज खूप कमी आहेत. डेबिट आणि क्रेडिट कार्डच्या केसेसमध्ये युजली इंटरनॅशनल एटीएम्सवर विड्रॉ करण्यासाठी खूप जास्त चार्जेस लागतात आणि फॉरेक्स कार्डच्या केसमध्ये these charges are usually very low. हां, बट फॉरेक्स कार्ड्समध्ये पण मी दोन तीन ड्रॉबॅक्स बघितलेत, आपण ते पण पाहूया. सर्वात पहिलं तर इंटरनॅशनल ट्रिप्सवर तर खूप कामात येतो फॉरेक्स कार्ड, बट त्यानंतर एकदम युजलेस होऊन जातो, because इंडियामध्ये तर त्याचं काहीच काम नाही आहे आणि फॉरेक्स कार्ड्समध्ये युजली ना कॉम्प्लिमेंटरी लाऊंज ॲक्सेस पण नाही मिळत. थर्ड म्हणजे फॉरेक्स कार्ड घेण्याआधी तुम्हाला बघावं लागेल की तो कार्ड किती करन्सीजला सपोर्ट करतो. म्हणजे जर तुम्ही वेगवेगळे देश फिरताय तर तुम्हाला वेगवेगळे कार्ड्स घ्यावे लागतील. असे तर मल्टी करन्सी कार्ड्स पण येतात, बट खूप कमी. तर यार, existing debit credit card use करणंच बेकार आहे इंटरनॅशनल ट्रिप्सवर. आणि फॉरेक्स कार्डची युटिलिटी खूप लिमिटेड आहे. म्हणजे ट्रिप्सवर तर बरेच युटिलिटी आहे, पण त्याच्यानंतर एकदम बेकार. तर अशामध्ये तुम्हाला काय केलं पाहिजे? टेन्शन नका घेऊ, I have got the perfect solution for you. I have found one international debit card with zero forex fee. आणि हा वाला कार्ड घेतल्यानंतर तुम्हाला कोणत्याही फॉरेक्स कार्डची गरज नाही पडणार आणि इंटरनॅशनल डेबिट कार्ड तुमचं कोणत्याही कंट्रीमध्ये चालेल. म्हणजे इंटरनॅशनल ट्रिपवरून परत आल्यावर it will just act like a normal debit card. I mean, it will work like a normal debit card. मजेदार गोष्ट सांगितली ना? हां, but this is not even the best part. ह्या कार्डचा बेस्ट फीचर is की तुम्हाला ह्यात पैसे लोड करावे लागत नाहीत. म्हणजे फॉरेक्स कार्डमध्ये तर तुम्हाला बँकेला दोन दिवस आधी सांगावं लागेल की दोनशे यू एस डी टाका किंवा हंड्रेड जी बी पी टाका, बट या इंटरनॅशनल डेबिट कार्डमध्ये असं काहीच नाही आहे. जर तुमच्या डेबिट कार्डमध्ये इंडियन रुपीमध्ये पैसे पडले असतील तर तुम्हाला जगाच्या कोणत्याही कोणाकोपऱ्यात जाऊन फक्त तो कार्ड स्वाईप करायचा आहे. ट्रान्झॅक्शन ऑटोमॅटिकली होऊन जाणार विथ व्हेरी लो चार्जेस. आता दुसरा प्रश्न येतो की यार, इंडियामध्ये सगळ्यात बेस्ट इंटरनॅशनल डेबिट कार्ड कोणता आहे? ह्यात I would highly recommend Fee Federal International Debit Card. आणि बाय the way, मी हे क्लिअर करते की हा एक पेड कोलॅबरेशन नाही आहे, because मी स्वतः हा कार्ड खूप वेळापासून यूज करते म्हणून मी तुम्हाला रेकमेंड करते. Fee debit card has zero forex markup fee. पण इथे मी क्लिअर करते की हे यांच्या सिलेक्टेड प्लॅन्सवरच आहे हा. जर तुम्ही याचे प्लस मेंबर आहात तर तुम्हाला फिफ्टी थाउजंडच्या स्पेंड्सवर झिरो मार्कअप फी लागणार आणि इन्फायनाईट मेंबरसाठी तर कोणतीच लिमिट नाही आहे. आणि this card is valid across one fifty plus countries. ह्याचा अर्थ आहे की तुम्हाला वेगळीच currency conversion, extra loading charges, inactivity charges वगैरे नाही द्यावं लागणार. You can control your card from Fee's app, जे मला पर्सनली खूप भारी वाटलंय. तुम्ही तुमचे सगळे फंड्स ट्रॅक करू शकता, फंड्स ऍड करू शकता. Just at the click of a button तुम्ही इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शन ऍक्टिव्हेट करू शकता. मी या कार्डसाठी जसंच अप्लाय केलं, फाईव्ह डेजमध्ये मला हा कार्ड डिलिव्हर पण झाला. आणि जसंच मी या कार्डमध्ये फिफ्टी थाउजंडचं बॅलन्स ऍड केलं, फीने मला इन्फायनाईट कॅटेगरीमध्ये टाकून दिलं. आणि आता गोईंग फॉरवर्ड मला इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शनवर झिरो मार्कअप फीज लागणार. आणि जस्ट because हे डेबिट कार्ड आहे तर इन्कम चेक, क्रेडिट चेक ह्या सगळ्यांचा पण काही झमेला नव्हता आणि म्हणूनच प्रोसेस एवढ्या लवकर आणि एकदम स्मूथली झालंय. आणि जर ह्या कार्डला यूज करून तुम्ही कॅश विड्रॉ करता इंटरनॅशनली तर हंड्रेड पर ट्रान्झॅक्शन लागणार, which is slightly on the higher side. But lastly, this card has zero joining and annual fees, so that is a plus point with this card. So yeah, I am done with today's video. Thank you so much तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघितला. प्लीज मेक शुअर की आमचा इंस्टाग्रामवर पण पेज आहे, तुम्ही त्याला पण फॉलो करता, bekifaayati Marathi. आणि यूट्यूबला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर please do subscribe on YouTube. Bye bye, thank you.